नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर आली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीने बैठकाचा सपाटा लावला आहे. महाविकास आघाडीतील पक्षघटकांनी मतदारसंघाची चाचणपाणी देखील सुरू केली आहे. याच दरम्यान महाविकास आघाडीच्या निवडणुकीच्या प्रचार प्रमुखपदाची जबाबदारी उद्धव ठाकरे यांना दिली आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. महाविकास आघाडीच्या प्रचार मुखपदी उद्धव ठाकरेंची नियुक्ती केल्याने महायुतीचं टेन्शन वाढण्याची शक्यता असल्याचं बोलले जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार महाविकास आघाडीच्या प्रचाराचे मुखपदाची जबाबदारी उद्धव ठाकरे यांना दिली आहे. यामुळे उद्धव ठाकरे यांच्याच नेतृत्वात राज्यात विधानसभेचा प्रचार होणार आहे. पण मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून उद्धव ठाकरे यांचं नाव आता जाहीर होणार नसल्याची माहिती मिळाली आहे. निवडणुकीनंतर मुख्यमंत्री कोण हे ठरवलं जाणार आहे. महाविकास आघाडीचं सरकार असताना उद्धव ठाकरे यांनी केलेलं काम आणि नेतृत्व यामुळे त्यांच्याच हाती सूत्र देण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. काँग्रेसच्या हायकमांडने राज्यातील काँग्रेस नेत्यांना माहिती दिली आहे. तसेच इंडिया आघाडीतील असणाऱ्या इतर छोट्या पक्षांना देखील आघाडीत सामावून घेण्यासाठी प्रयत्न करण्याच्या सूचना हायकमांडने काँग्रेस नेत्यांना दिल्या आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीला महाविकास आघाडी एकत्र सामोरे जाणार आहे. तर या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या तिन्ही प्रमुख नेते आणि कार्यकर्त्यांची 16 तारखेला सभा होणार आहे. त्यातून उत्तम समन्वय असावा यासाठी बैठक सभेचं आयोजन करण्यात आल्याची माहिती विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे. या बैठकीत जागा वाटपाची चर्चा होईल, तसेच जागा वाटपाचे सूत्र देखील ठरणार आहे, अशी माहिती वडेट्टीवार यांनी दिली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.